नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा असं होतं ना की तोंडाला चवच नाहीये किंवा काहीतरी मस्त गावरान झणझणीत चमचमीत खायचंय, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. 2 चमचे तेल घेतले, तेल गरम झालं की अर्धा लहान चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे छान ठेचून घेतले, ते ठेचलेलं लसूण जिरं घालायचं. सोबतच पाव चमचा हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं घालायची आणि लसूण लालसर होईपर्यंत परतायचा, पण करपू द्यायचा नाही आणि लसूण थोडा जास्तच वापरायचा आणि पेस्ट वापरू नका, ठेचून वापरायचा म्हणजे चव छान लागते. लसूण छान परतून झाला की एक मोठा पिकलेला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि एक 2-3 मिनिटं टोमॅटोसुद्धा लसूणसोबत मंद ते मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घेतला. आता मसाले घालायचे, पाव चमचा हळद आणि आवडीनुसार लाल तिखट. इथे मी थोडं रंगाचं लाल तिखटही घातलंय आणि जे चवीला तिखट असतं ते सुद्धा घातलंय. सर्व साहित्य एकजीव करायचं. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला घालायचा, याने चव खूप छान लागते. आता सगळे मसाले टोमॅटोसोबत आपल्याला 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचे. एकतर टोमॅटोही नरम होईल, मसालेही छान परतले जाईल आणि टोमॅटोच्या पाण्यामुळे मसाले करपणार सुद्धा नाही. सर्व साहित्य परतून घेतलं. इथे अर्धा किलो वांगी छान अशी बारीक चिरून घेतली, काटे काढून घेतले, थोडेसे देठ ठेवलेले आहे आणि वांगी चिरली. सोबतच एक बटाटा घेतलाय, त्याचे सुद्धा लहान लहान काप केले. बटाटा आता नवीन होता, साल पातळ असते म्हणून मी काढलेली नाही, तुम्ही काढून घेतली तरीही चालेल. वांगी आणि बटाटे चिरून मिठाच्या पाण्यात ठेवली होती, 2-3 वेळा स्वच्छ धुतली, त्यानंतर यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व साहित्य मस्त मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून झाल्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 मिनिटं वाफ काढायची. पाणी वगैरे घालायचं नाही, 5 मिनिटं वाफ काढूया म्हणजे वांग्याच्या आतपर्यंत मसाल्याचे फ्लेवर छान उतरले जाईल आणि पुढचे जिन्नस आपण नंतर घालूया. इथे एक 5 मिनिटं वाफ काढली, मस्त पाणी सुटलेलं आहे आणि छान असं दिसतंय. आता यामध्ये आपल्याला ना जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर शेंगदाणे भाजून थोडेसे मिक्सरला जाड बारीक वाटलेले, अशी शेंगदाण्याची भरडच घालायची, खूप बारीक कूट घालायचा नाही. अशी जाडसर भरड घातली की चव खूप छान लागते. एक 3-4 चमचे ही शेंगदाण्यांची भरड आहे. सर्व साहित्य परत एकदा एकजीव करायचं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला भाजी शिजण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी गार घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. वांगी कोवळी आहे, पटकन शिजतील म्हणून अगदी थोडंसं पाणी घालते, कारण भाजी कोरडी करायची आहे, रस्सा भाजी इथे मी करत नाहीये. तर पाणी घालून छान एकजीव केलं, अगदी थोडंच अर्धी वाटीच पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकतात. आता आपण परत यावर झाकण ठेवून मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 7-8 मिनिटांमध्ये भाजी लगेच शिजली जाते. हवी तर मध्ये झाकण काढून एकदा तळापासून मिक्स करायचं, म्हणजे तळाला लागणार नाही किंवा करपणार नाही आणि एकसारखी भाजी शिजली जाईल.
तर इथे एक 7-8 मिनटं भाजी मस्त शिजवून घेतली आणि चमचमीत अशी वांग्याची झटपट भाजी बनवून तयार आहे. काही झंझट नाहीये, झटपट बनवून तयार होते. वांगे बटाटा छान शिजलेला आहे. हवं तर तुम्ही गूळ घालू शकता शेवटी, पण मला मस्त झणझणीत हवं होतं तर मी गूळ वगैरे काहीच घातलेलं नाही. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. गरमागरम ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर छानच लागते, पण वरण भात आणि चपाती आणि सोबत vangyachi bhaji हे सुद्धा कॉम्बिनेशन मस्त लागतं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने vangyachi bhaji नक्की करून बघा. का तुम्ही सुद्धा अशी बनवतात का मला कमेंट करून कळवा. तुम्ही टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकतात. आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच खमंग रुचकर रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.